अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते. भक्त हो, कधी तुम्ही विचार केला आहे का, आपण स्वामींना भेटत नसतो, स्वामी आपल्याला भेटत असतात त्यांच्या मर्जीने आणि तेही आपली योग्य वेळ आल्यावरच. तर भक्त हो, सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर आपण दत्त जयंती विशेष आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. म्हणजे दत्त जयंती 14 तारखेला की 15 तारखेला कधी साजरी करायची आहे, कोणत्या वेळी करायची आहे आणि घरच्या घरी दत्तात्रेयांचा जन्मोत्सव अगदी साध्या सोप्या पद्धतीत कसा साजरा करावा. तर आता जन्मोत्सव साजरा करताना काही चुका तुम्हाला टाळायच्या आहेत, कारण आपण आपले परब्रह्म, आपले ब्रह्मांड नायक, आपले कर्ता आणि करविता दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. त्यामुळे इथे आपल्याला काही गोष्टी पाळायच्या आहेत. तर एक एक करून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सगळी संपूर्ण माहिती सांगते, कारण प्रत्यक्ष व्हिडिओ इथे मी शेअर करू शकत नाही. तर भक्त हो, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4:58 सुरू होईल. तसेच रविवार 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:31 संपेल. तर इतर कॅलेंडरवर पाहता यंदा दत्तात्रय जयंती 14 डिसेंबर रोजी साजरी होणार आहे. म्हणजेच जे काही दत्त महाराजांचे मंदिर वगैरे असतात तर या भागामध्ये. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे काही केंद्र वगैरे आहेत आणि कॅलेंडरनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती या ठिकाणी साजरी होणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार 15 डिसेंबर रोजी दत्त जयंती ही साजरी केली जाईल. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. असे मानले जाते की जे लोक भक्तिभावाने दत्त महाराजांचे व्रत करतात, जन्मोत्सवाचा उपवास करतात आणि जे काही या दिवशी सेवा वगैरे दत्तांचरणी रुजू करतात, तर त्या लोकांचा योगक्षम स्वतः दत्त महाराज चालवतात. म्हणजे दत्त महाराज अशा लोकांच्या आयुष्यामध्ये पितृदोष, इडापिडा, कुठलंही संकट कधीच येऊ देत नाहीत. त्यामुळे आपण सर्वांनी दत्त महाराजांचा जन्मोत्सव घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत साजरा करावा. श्री गुरु दत्त महाराज हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसुया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे 24 गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा जो कोणी भक्त करेल त्याला अपार ज्ञान, अपार संपत्ती आणि सुख समृद्धीने त्याचे आयुष्य अगदी भरभरून जाईल. तर भक्त हो, आपल्या सर्वांना माहीत आहे स्वामी महाराज हे दत्त महाराजांचेच अवतार आहेत. जरी तुम्ही स्वामी भक्त असाल तरीसुद्धा आपल्याला सगळ्यांना दत्त जयंतीचा हा उत्सव आपल्या घरी साजरा करायचा आहे. तुमच्या घरी शक्य नसेल तर तुम्ही मग दत्त महाराजांच्या मंदिरातसुद्धा जाऊन हा उत्सव जो साजरा होतो तिथे तुम्ही सहभागी होऊ शकता किंवा स्वामींच्या केंद्रातसुद्धा तुम्ही सहभागी नक्की व्हा. आता घरच्या घरी पूजा कशी करायची अगदी सोप्या पद्धतीत सांगते. जसं की तुम्हाला समजलं आहे, दत्त जयंती 2 दिवशी साजरी होणार आहे. वार शनिवार म्हणजेच 14 डिसेंबरला आपल्याला दत्त जन्मोत्सव हा मंदिरामध्ये साजरा होत असतो. त्याचबरोबर घरीसुद्धा करायचा आहे. जे कोणी करत असतील, मी स्वतः करत असते, त्यामुळे मी शनिवारी दत्त जन्मोत्सव सायंकाळी 6ला करणार, म्हणजेच दत्त मंदिरामध्ये 6 वाजता असतो. त्याआधी पूजा वगैरे मांडून ठेवायची. दत्त मंदिर तुमच्या आसपास असेल तर तिथे तुम्ही जाऊन दत्त जन्मोत्सवाचा आनंद घ्या. तिथे महाराजांच्या पाळण्याला स्पर्श करा, इच्छा सांगा, नक्की इच्छापूर्ती होईल. आणि स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये 15 डिसेंबरला रविवारी दत्त जन्मोत्सव हा 12:30ला साजरा केला जातो. आपली उपस्थिती आपण 11:30 पासूनच तिथे असू द्यावी. तर दत्त जयंतीचा उपवास केला जातो. तुम्ही जर आजपर्यंत केला नसेल तर तुम्ही यावर्षीपासून सुद्धा सुरू करू शकता. हा उपवास एकादशीसारखा करावा लागतो. आता 14 डिसेंबरलाच आपल्याला दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे आणि स्वामींच्या केंद्रात 15 तारखेला साजरी होणार आहे. तर मग तिथे तो 15 तारखेलाच बरेचसे जण स्वामी भक्त धरणार आहेत. पण मी नेहमीच दत्त महाराजांच्या मंदिरानुसार करत असते आणि गाणगापूर या ठिकाणी सुद्धा 14 तारखेलाच दत्त जयंतीचा उपवास आहे. तर मग 14 तारखेला उपवास करताना सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता तुम्हाला एवढी धावपळ असेल आणि एवढा वेळ नसेल तर तुम्ही सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतरच उपवास म्हणजे करणार आहात असा एक संकल्प करा आणि शनिवारपासूनच तुम्ही उपवास करा. फराळाचे पदार्थ खाऊ शकता, दूध, फळे किंवा मग फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करा. आता सायंकाळी आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्याआधी तुम्ही 4 वाजल्यापासूनच एक पूजा मांडणी करून ठेवू शकता. सर्वप्रथम ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ गोमूत्र आणि हळदीच्या पानाने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. एक चौरंग किंवा मग तुम्ही पाट स्वच्छ पुसून घ्या. त्यावर पिवळे किंवा केशरी रंगाचे नवे वस्त्र अंथरून घ्या. एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावून घ्या. आधी तेलाचा दिवा लावून घेतला तरी चालेल आणि ज्यावेळी जन्मोत्सव साजरा करणार आहोत त्याआधी जरूर तुपाचा दिवा लावून घ्या.
आता आपल्याला एक आसन घ्यायचं आहे आणि आपली जी काही पूजा मांडणी करायची आहे तर त्याला सुरुवात करण्याआधी एक ग्लासभर पाणी घ्या, एक तामण घ्या, म्हणजे आपल्याला आचमन करायचं आहे. सर्वप्रथम पुढील 3 नावाने 3 वेळा पाणी प्राशन करायचं आहे. तर सर्वप्रथम ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणून 3 वेळा 3 पळी पाणी प्राशन करा आणि पुढील 2 नावाने पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. आणि नंतर मग हात जोडून भगवान श्रीहरी विष्णूंची पुढील जर तुम्हाला 24 नावे येत असतील तर ते तुम्हाला म्हणायचे आहेत, नसतील तर मग भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आचमन केल्याने मन स्थिर राहते. जरी मन भरकटले तरी श्रीहरीच्या कृपेने कुठलाही दोष लागत नाही किंवा सेवा असफल होत नाही. आता आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. जी काही आपण पूजा करणार आहोत ती संकल्पयुक्त करायची आहे. संकल्प करण्यासाठी एक ग्लास पाणी, एक ताम्हण, एक फूल, हळदी कुंकू, अक्षदा असे सगळे साहित्य आपल्याजवळ घ्यायचं आहे. आणि सर्वप्रथम ताम्हणामध्ये उजवा हात आपल्याला घ्यायचा आहे. हातामध्ये 3 पळी पाणी घ्या. तर तुम्हाला डाव्या हाताने पाणी घ्यावं लागेल. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फूल हे सगळं घ्यायचं आहे आणि मग स्वतःचं नाव सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र सांगा. आणि ही सेवा तुम्ही का करताय, तर महाराज तुम्ही मला ही सेवा करण्याची संधी दिलेली आहे आणि त्यामुळे मी ही सेवा करत आहे. तुमचा जन्मोत्सव आज घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीत करण्याचा प्रयत्न करते. ही सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पाडून घ्या, म्हणजे महाराजांना प्रार्थना करा. आणि त्यानंतर आता दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या, नसेल स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि ज्यांच्याकडे स्वामींचा दत्त महाराजांचा फोटो नाही आहे त्यांनी काय करावं हे मी पुढे सांगतेच. आता फोटो ठेवल्यानंतर फोटोच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला आपल्याला सर्वप्रथम कलश स्थापना करायची आहे. तर कलश ठेवण्याआधी थोडेसे तांदूळ ठेवा किंवा मग स्वस्तिक काढून घेऊ शकता. त्यानंतर जो काही तांब्याचा तांब्या आहे तो आपल्याला 80% पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, एक कॉईन टाकायची, 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर हळकुंडसुद्धा टाकायचं आहे, सुपारी टाकायची आहे, दुर्वा, एक फूल टाकायचं आहे आणि 5 आंब्याची किंवा विड्याची पाने ठेवून त्यावर एक नारळ ठेवायचा आहे. या नारळाला वस्त्र घालायचं आहे, म्हणजे वस्त्रमाळ 11 गाठींची वस्त्रमाळ तयार करा, हळदी कुंकू लावून ती तुम्ही याला अर्पण करून घ्या. त्यावरती एक फूल ठेवा, हळदी कुंकू वाहून कलश स्थापना करून घ्या. आता पुन्हा आपण पूजा करणारच आहोत, पण आधी विधिवत कलश स्थापना करायची. कुठलीही पूजा म्हटलं की आपण सगळ्यात आधी विघ्नहर्ताची पूजा करतो, म्हणजे आपल्या गणपती बाप्पाची. तर आपण जो काही दत्त महाराजांचा स्वामींचा फोटो ठेवलेला आहे तर फोटोच्या डाव्या हाताला म्हणजे आपल्या उजव्या हाताला आपल्याला बाप्पाची स्थापना करायची. तर तुम्ही थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती एक सुपारी ठेवू शकता किंवा मग गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा ठेवू शकता.
आणि त्याच्याच बाजूला म्हणजेच फोटोच्या बरोबर समोर मध्यभागी तुम्ही थोड्याशा अक्षता ठेवून एक दत्त महाराजांच्या नावाची तिथे सुपारी ठेवू शकता. आता ज्यांच्याकडे फोटो मूर्ती नसेल त्यांनी ह्याच सुपारीला महाराज समजून याची सेवा करायची. ज्यांच्याकडे फोटो मूर्ती आहे तरीसुद्धा आपल्याला इथे एक सुपारी ठेवायची आहे. आता पूजेला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी एक फूल पाण्यात बुडवून घ्या आणि गणपती बाप्पांच्या सुपारीवर फुलाने पाणी शिंपडत आपल्याला ओम गण गणपतये शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणून देवांना स्नान घालून घ्यायचं. नंतर हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा वाहून घ्यायच्या आणि एक गणपती बाप्पांना आवडणारं लाल फूल ठेवायचं. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य लगेच तुम्ही तिथे वाटीत ठेवू शकता. त्यानंतर आता आपल्याला दत्त महाराजांच्या सुपारीवरती सुद्धा अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्ही सेपरेट जरी ताम्हणा सुपारी घेऊन अभिषेक केला तरी चालेल, पण या दिवशी खूप घाई गडबड होते, त्यामुळे वेळेची बचत करण्यासाठी इथे मी तुम्हाला शास्त्रशुद्ध आणि विधिवत अशी पूजा सांगते. त्यानंतर आता आपल्याला ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि फुलाच्या साहाय्याने दत्त महाराजांच्या सुपारीवर सुद्धा पाणी शिंपडायचं आहे. तर इथे म्हणायचं आहे ओम द्रा दत्तात्रेयाय शुद्धोदक स्नानम समर्पयामी, किंवा तुम्ही असं म्हणू शकता श्री गुरुदेव दत्त स्नानम समर्पयामी. त्यानंतर दत्त महाराजांना या सुपारीवरती हळदी कुंकू वाहायचं नाही, फक्त अष्टगंध, मग तुम्ही केशरी गंध किंवा पांढरं जे चंदन आहे त्याची पावडर, तो सुद्धा गंध तुम्ही इथे वाहू शकता. आणि देवांना आवडणारं पिवळं फूल इथे ठेवायचं आहे, पिवळ्या अक्षदा वाहायच्या आहेत. अशा पद्धतीने ही आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. आता बघा, मी मागच्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं की पाळणा असेल तर दत्त महाराजांची सुपारी पाळण्यात ठेवून आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे. पण यावर्षीसुद्धा स्वामींच्या केंद्रात गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की पाळण्यामध्ये आपण दत्त महाराजांना घालून हा उत्सव घरी साजरा करू नये. आता दत्त महाराजांच्या मंदिरात केला जातो, कारण तिथे खूप सोहळं ओवळं पाळलं जातं, सोहळ्यात महाराजांची पूजा केली जाते, म्हणून ते ठिकाण खूप पवित्र आहे. घरी आपल्याला एवढं पाळणं होत नाही आहे, त्यामुळे घरी आपण शक्यतो पाळण्यात हा उत्सव साजरा करू नये. त्यामुळे मी इथे तुम्हाला यावर्षी थोडी वेगळी पूजा सांगितली आहे. मी दरवर्षी प्रयत्न करते की मी पाळणा कुठून तरी शोधून छानसा आणेल आणि घरी असा उत्सव साजरा करेल. आजपर्यंत एकदाही झालं नाही. कदाचित महाराजांनासुद्धा असं वाटत असेल की जी साधी सोपी आपण पूजा करतो त्याच पद्धतीने आपण त्यांचा जन्मोत्सव साजरा करावा. आपल्याला अजिबात अधिकार नाही आहे महाराजांना पाळण्यात घालून झोका हलवण्याचा किंवा त्यांना पाळणा म्हणजे झोका देण्याचा, कारण महाराज हे आपले कर्ता करविता आहेत, परब्रह्म आहेत, ते आपले गुरु आहेत आणि आपण आपल्या गुरूंना कसं म्हणजे पाळण्यात टाकून हलवणार हा एक प्रश्न आहे.
त्यामुळे इथे जसं केंद्रात सांगितलं आहे किंवा मी सुद्धा दत्त मंदिरात पुन्हा एकदा विचारणा म्हणजे विचारून वगैरे घेतलं आणि तिथेसुद्धा सांगितलं की चौरंगावर साधी सोपी पूजा करा. आता जे काही आपण सुपारी ठेवलेली आहे त्या सुपारीला धूपदीप दाखवायचा आहे, म्हणजे ते आपले दत्त महाराज आहे. दत्त महाराजांचा फोटो असेल त्याला तुम्ही वस्त्रमाळ घालून घ्या, त्याचबरोबर फुलांचा सुंदर हार घालून घ्या आणि जे काही चौरंग आहे त्या चौरंगाच्या चारही बाजूने आंब्याचे डहाळे लावले तरीसुद्धा चालेल, कारण पूजासुद्धा खूप सुंदर दिसते आणि आंब्याचे डहाळे हे प्रत्येक अशा पूजेभोवती असतातच. त्याचबरोबर आपल्या उजव्या हाताला शंख आणि डाव्या हाताला घंटासुद्धा चौरंगावर ठेवायची आहे आणि आपल्याला बरोबर 6 वाजताच जे काही दत्त महाराजांचा फोटो पूजा मांडणी आपण केलेली आहे यावरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करत महाराजांचा पाळणा म्हणायचा आहे. तर फुलांचा वर्षाव म्हणजे थोड्याशा पाकळ्या तुम्ही एखाद्या भांड्यात काढून ठेवा आणि 6 वाजता थोडेसे एकदम वरती पूजेवरती दोन्ही हाताने फुलांचा वर्षाव करा. म्हणजे महाराजांचा जन्मोत्सव आपण साजरा करतोय म्हणून आपल्याला ही पद्धत आपल्या घरी ह्या पूजेवर करायची आहे. मंदिरामध्ये बरोबर 6 वाजले की सनई चौघडे वाजवले जातात, टाळ्या वाजवल्या जातात आणि फुलांचा वर्षाव होतो. तर तुम्ही इथे थोडासा व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर आपण घरी करत असताना सर्वप्रथम आपल्या घरातील घंटा जी आहे तो घंटानाद करायचा. शंख जर तुम्हाला फुंकता येत असेल तर तो फुंकणारा शंखसुद्धा आपल्याला शंखनाद करायचा आहे आणि लगेचच थोड्याशा महाराजांवरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करून पाळणा मानायचा आहे. तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावू शकता किंवा गुगलला सर्च करून तिथून सुद्धा घेऊ शकता. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बाळा जो जो रे सुकुमारा अवतारा कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रिमुनीचे घरी सत्वहरू आले नवलपरी भ्रमदवडीला दुरी बाळा जो जो रे सुकुमारा. म्हणजे जसा आपल्याला येईल तसा पाळणा म्हणायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये असा पाळणा हलवला जातो आणि प्रत्येक भक्ताला ह्या पाळण्याचं दर्शन दिलं जातं. याच पाळण्यामध्ये आपल्याला जे काही फुलं अर्पण करायचे आहेत, या पाळण्यामध्ये जे काही इच्छा तुम्ही सांगाल ना ते दत्त महाराज पूर्ण करतात. तर मी दरवर्षी याच मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सवाला जात असते आणि हे मंदिर खरंच जागृत देवस्थान आहे. काल कमेंट्स होत्या की मंदिर कुठे आहे ताई, तर कृपया मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे, मी महाराजांना शब्द दिल्यामुळे मी सांगू शकत नाही आणि त्याचमुळे तर मी नक्की जेव्हा सांगायचं आहे तेव्हा सांगेल.
तर बघा, तुम्हीसुद्धा इथे नवस करू शकता, तुमचीसुद्धा नक्की मनोकामना पूर्ण होईल. संतती प्राप्तीची तर 100% अडचण सुटतेच. खूप जणांना या मंदिरामध्ये अनुभव आलेला आहे. जरी तुम्ही तुमच्या भागात दत्त मंदिरात जाताय तर तिथेसुद्धा तुम्ही दत्त महाराजांना प्रार्थना करू शकता. घर, नोकरी, विवाह, कुठलीही तुमची खडतर अडचण असू द्या, दत्त महाराजांच्या चरणी एकदा तुम्ही तुमचा प्रश्न ठेवला तो मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. स्वामींच्या मंदिरात गेला तरी दत्त महाराज स्वामी वेगवेगळे नाही आहेत, आपल्याला कुठलाच भेदभाव करायचा नाही, दोन्हीही एकच आहेत. त्यामुळे तुम्ही स्वामींच्या चरणीसुद्धा तुमचा प्रश्न ठेवू शकता. तर घरच्या घरी दत्त जन्मोत्सव कसा साजरा करावा हे सुद्धा तुम्हाला समजलं आणि उपवास शनिवारी करायचा आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांना दत्त जन्मोत्सव साजरा केल्यानंतर सुंठवड्याचा प्रसाद ठेवला जातो आणि हाच प्रसाद सगळ्यांनी ग्रहण केला जातो घरातील व्यक्तीने. संध्याकाळीसुद्धा आपल्याला फराळ करावा लागतो आणि रविवारी 15 डिसेंबरला आपल्याला उपवास सोडवायचा आहे. तर शक्यतो आपण स्वामींच्या केंद्रात जातो, त्यामुळे दुपारनंतरच उपवास सोडावा. शनिवारी तुम्ही जास्तीत जास्त दत्त महाराजांच्या मंत्राची सेवा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्याचबरोबर दत्त महाराजांचा माझा गुरुमंत्र आहे श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त, हा सुद्धा खूप प्रभावी मंत्र आहे. याचासुद्धा तुम्ही 108 वेळा जप करू शकता. त्याचबरोबर प्रभावी अशी दत्त बावनी तुम्ही या दिवशी वाचन करू शकता. दत्त महाराजांची दत्तस्तुती, यतिरूप दत्तात्रया दंडधारी पदी पादुका शोभती सौख्यकारी, ही जी दत्त स्तुती आहे ही सुद्धा तुम्ही या दिवशी वाचन करू शकता. खूप जणांची संकल्पयुक्त दत्त स्तुतीची सेवा चालू आहे. दत्त बावनीसुद्धा खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर दत्त स्तोत्र हे सुद्धा तुम्हाला जर गुगलवर सर्च करून तिथे मिळेल, ते सुद्धा तुम्ही करू शकता. यापैकी एखादी जरी सेवा केली महाराजांचरणी रुजू तरी चालेल. त्याचबरोबर तारक मंत्र म्हणायचा आहे, स्वामींचा आहे, पण ही सुद्धा सेवा या दिवशी आपल्याला करायची आहे. म्हणजे स्वामींची दत्तांची एकच सेवा आहे, त्यामुळे तुम्हाला जे जे करता येईल ते ते करा. ज्यांना गुरुचरित्र पारायण जमलं नाही त्यांनी या दिवशी संक्षिप्त गुरुचरित्राचं एक पारायण केलं तरीसुद्धा चालेल. ते सुद्धा नसेल शक्य तर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय या दिवशी तुम्ही आवर्जून वाचन करा. त्याचबरोबर या दिवशी औदुंबराची सुद्धा आपल्याला सेवा करायची. औदुंबराला या दिवशी तुम्ही 9 किंवा 11 प्रदक्षिणा नक्की घाला आणि हे करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, म्हणजे दत्त महाराजांचे जे काही प्रभावी मंत्र आहेत याचे तुम्हाला या दिवशी 11 वेळा, 21, 51 वेळा, 108 वेळा जप करायचा आहे. मी तर म्हणेन गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही 11 माळ जप करा, जो मला माझ्या गुरूंनी दिलेला आहे, याचा मला खूप अनुभव आहे. दत्त महाराजांची काहीतरी तुम्ही साधी भोळी मोडकी तोडकी या दिवशी सेवा करा, महाराजांचरणी रुजू करा आणि अनुभव घ्या.
दत्त महाराजांच्या सेवेत खरंच यायला खूप भाग्य लागतं आणि इथे आल्यावर तुमच्या आयुष्याचं नक्की सोनं होईल. मला स्वतःला खूप अनुभव आहेत, मी आत्ता नाही शेअर करू शकत, जेव्हा वेळ येईल तेव्हा नक्की शेअर करेल. तर भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दत्त जन्मोत्सव घरच्या घरी कसा साजरा करावा, कोणत्या सेवा कराव्या हे समजलं. आता जी काही पूजा मांडणी केली आहे याची उत्तर पूजा आपल्याला 15 डिसेंबरला दुपारनंतर करायची आहे. ज्यांचं कोणाचं गुरुचरित्र घरी पारायण केले त्यांचीसुद्धा सांगता त्याच पद्धतीने 15ला किंवा 16ला होईल, जसं तुम्ही वाचनास बसलेला आहात त्यानुसार. आता 15 तारखेला उत्तर पूजा करताना सगळ्यात आधी पूजेसमोर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. पूजेला हळदी कुंकू, महाराजांना अष्टगंध व्हायचा आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं, पूजेवर अक्षदा टाकायच्या, एक फूल ठेवायचं पूजेला आणि महाराजांना धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. उत्तर पूजा काढण्याआधी महाराजांना प्रार्थना करायची की महाराज काही चुकलं असेल तर क्षमा याचना. आणि ज्या दिवशी आपण पूजा केली आहे जन्मोत्सव साजरा, त्या दिवशी रात्रीसुद्धा महाराजांना प्रार्थना करा, क्षमा याचना करा की काही चुकलं असेल तर चूकभूल माफ करावी महाराज. म्हणजेच बघा, आपल्याला महाराज बुद्धी देतात त्यानुसार करतो, काही चुकलं तर आपल्याला क्षमा याचना करावी लागते. दुसऱ्या दिवशी मग या पद्धतीने तुम्ही ही उत्तर पूजा करायची आहे. जे काही अक्षदा सुपारी आहे हे सगळं निर्माल्यात टाकून द्या. त्याचबरोबर जे काही कलश आहे तर रेग्युलर कलश असेल, त्यावरील नारळ असेल तर तो तसाच तुम्ही पुन्हा रेग्युलर ठेवू शकता किंवा नवीन असेल तर तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर सर्वात महत्त्वाचं, आपण जो 3 फुलांचा उपाय महाराजांच्या केंद्रात आणि दत्त मंदिरात करायला सांगितला होता, तर कमेंट्स आहेत की आमच्याकडे केंद्र मंदिर नाही आहे, मग आम्ही हा उपाय घरी करू का? तर अशा पद्धतीने पूजा मांडणी जर तुम्ही करत असाल तर नक्की तुम्ही या पूजेसमोरसुद्धा हा उपाय करू शकता. आणि त्यातूनच जेव्हा उत्तर पूजा करू तर एक जे झेंडूचं फूल मी ठेवायला सांगितलेलं आहे तुम्हाला, तर ते तिथूनच तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित ठिकाणी असं ठेवायचं आहे. म्हणजे तुमचा हा उपायसुद्धा घरच्या घरी होऊन जाईल. थोडा अनुभव उशिरा येईल पण अनुभव 100% येतो. शक्यतो मंदिरातच हा उपाय करावा. तर भक्त हो, दत्त जन्मोत्सवाबद्दल जर काही प्रश्न असतील कमेंट्स करा. मी इथे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. या पद्धतीनेच आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, आवडल्यास नक्कीच लाईक करा. इतरांना पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजेच या चॅनलवर येणारे असेच नवनवीन स्वामींचे संदेश तुम्हाला पाहायला आणि ऐकायला मिळतील. अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा श्री गुरु दत्तात्रयांचरणी आणि स्वामी आई चरणी अर्पण करूया. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.